नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी, धामणगाव, तालुका सिल्लोड, जिल्हा परभणी. आजपासून तर परत शेतकऱ्यासाठी अंदाज देणार आहे, कारण की शेतकऱ्यासाठी खास ही आनंदाची बातमी, कारण की शेतकऱ्याचं सोयाबीन आणि उडीद काढणी चालू आहे आणि काही शेतकऱ्याला कांदा रोप टाकायचे आहे, तर त्यांच्यासाठी खास करून आनंदाची बातमी. तर 20 तारखेपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे, कडक सूर्यदर्शन राहणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. मग परत ना सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, तुम्ही काय करा, ह्यामध्ये 5 ते 7 दिवसामधून ज्यांचं सोयाबीन काढणी चालेल त्यांना काढून झाकून ठेवा, कारण की त्याच्यानंतर 21 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरच्या दरम्यान त्या 10 दिवसाच्या काळामध्ये राज्यात मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. परत राज्यात 14 ते 20 सप्टेंबर दरम्यान हवामान कोरडं राहणार आहे. ज्यांचं सोयाबीन उडीद काढायचे आले असेल तर तुम्ही 20 तारखेपर्यंत काढून घ्या आणि झाकून ठेवा. परत कांदा रोप टाकण्यासाठी 20 पर्यंत हवामान कोरडं राहणार आहे, म्हणून ही देखील त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. पण राज्यात 20 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर दरम्यान जोरदार पाऊस पडणार आहे. त्यामध्ये तुम्हाला एक सांगू इच्छितो, तो पाऊस काय होणार आहे, लातूर जिल्ह्याचं जे मांजरा धरण आहे ते भरलेलं नाही, त्याच्या कॅचमेंट एरियात पडणार आहे, त्याच्यामुळे मांजरा धरण देखील भरणार आहे, म्हणून लातूरकरांसाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर येलदरी धरण, येलदरी धरणाचा जे कॅचमेंट एरिया म्हणजे पाणी जिथून आवक होते त्या बुलढाणा तिकडल्या भागामध्ये पाऊस पडणार आहे, त्याच्यामुळे येलदरी धरण देखील भरून जाणार आहे. त्याच्यानंतर माजलगावचं धरण, माजलगावच्या धरणाच्या जे कॅचमेंट एरिया तर बीड जिल्ह्याकडे तिकडे पाऊस पडणार आहे, त्याच्यामुळे माजलगावचं देखील धरण भरून जाणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर 21 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरच्या दरम्यान राज्यात मोठा पाऊस पडणार आहे आणि राहिलेले सायलेले सगळे तळे भरून जाणार आहे. परत राज्यामध्ये तुम्हाला एक सांगू इच्छितो, ह्या महिन्यामध्ये 23, 24, 25 सप्टेंबरचा मोठा पाऊस पडणार आहे, पण राज्यामध्ये 20 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरचा पाऊस हा लातूर, नांदेड, परभणी, धाराशिव, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, त्याच्यानंतर कोकणात जास्त पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यामध्ये तुम्हाला एक सांगू इच्छितो, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, नगर, धाराशिव, लातूर, बीड या कोकणाकडे जास्त पडणार आहे. त्याच्यामुळे काय होणार आहे, परत कोल्हापूर, सांगलीकडे एकदा पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. म्हणून आता तुम्ही काय करा, 21 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरच्या पावसामध्ये तुम्ही सतर्क करा, मग हे देखील त्यांना सांगू इच्छितो. पण राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे 21 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरचा पाऊस हा राज्यात सगळीकडे पडणार आहे. म्हणजे दररोज 3-3 दिवस हा पाऊस म्हणजे पूर्व विदर्भात देखील म्हणजे चांगला पडणार आहे, म्हणजे हा अंदाज त्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर परत सांगू इच्छितो, हा पाऊस म्हणजे अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, अकोला, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, त्याच्यानंतर नांदेड, यवतमाळ, पुसद, परभणी या भागाकडे देखील जास्त पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर हा पाऊस उत्तर महाराष्ट्राकडे देखील चांगला पडणार आहे, म्हणजे धुळे, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, त्याच्यानंतर मालेगाव, संभाजीनगर, मग हे देखील लक्षात येतं. पण राज्यामध्ये हा पाऊस म्हणजे 21 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरच्या दरम्यान हा पाऊस म्हणजे कोकणपट्टीकडे देखील जास्त पडणार आहे. त्याच्यानंतर काय होणार आहे, तो पाऊस म्हणजे सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, त्याच्यानंतर पुणे नगर, त्याच्यानंतर पंढरपूर, त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा, धाराशिव जिल्हा या भागात देखील जास्त पडणार आहे. म्हणून त्या शेतकऱ्याने आज ज्यांचं सोयाबीन 20 तारखेच्या आत काढायचं आलेलं असेल तुम्ही 20 तारखेपर्यंत काढून घ्या, कारण की राज्यामध्ये 21 पासून मात्र मुसळधार पाऊस पडणार आहे. म्हणून हे देखील सगळ्यांनी लक्षात घ्यायचं. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.